नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील श्री क्षेत्र फुबगाव येथे संत सुरेश बाबा यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या तपासणी शिबिरात नांदगाव खंडेश्वर येथील न्यू लाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी एकूण 300 रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करून योग्य मार्गदर्शन केले. तसेच रुग्णांना जागेवरच मोफत औषधे सुद्धा उपलब्ध करून दिली. संत सुरेश बाबा यांच्या प्रथम पुण्यतिथी निमित्त सामाजिक बांधिलकी जपत संस्थांच्या वतीने पहिलाच उपक्रम राबविण्यात आला होता. या उपक्रमाला रुग्णांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. तसेच न्यू लाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे संत सुरेश बाबा यांच्या स्मृतीप्रित्यर्थ फेब्रुवारी 2022 ते फेब्रुवारी 2023 या वर्षात सकाळी 9 ते 12 या वेळेत तपासणीकरिता येणाऱ्या रुग्णांची तपासणी शुल्क फक्त 30 रुपये करून सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्व डॉक्टरांचे सत्कार व आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी न्यू लाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीणा देशमुख, ICU तज्ज्ञ जनरल फिजिशियन डॉक्टर भूषण पोद्दार, रक्ताचे आजार व कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर माधुरी नवले, जनरल फिजिशियन मोहित देऊळकर, परिचारिका श्रद्धा देशमुख, समुपदेशक धनंजय भाकरे यांच्यासह गावकरी मंडळींनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.